नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज बिंदू चौक येथे असणाऱ्या त्यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी रात्रीपासूनच जिल्हाभरातील भीम अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान हे आपण टिकवलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलं.
आहे, काय वातावरण दिसतंय आणि काय नेमकी गरज वाटते आता या
आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण देशाच्या दृष्टिकोनातून जर पाहिला तर लोकशाही आपली जास्तीत जास्त चांगली तऱ्हेने चालली पाहिजे. हा त्यांनी जो मंत्र दिलेला आहे, मंत्र म्हणजे संविधान दिलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला चालवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे काही पावलं उचलावं लागतील ते नेहमी उचलले पाहिजे की संविधान आपलं वाच वाचलं पाहिजे आणि व्यवस्थित चाललं पाहिजे.
हं. अ, खरं तर सर्व अ, धर्म लो धर्माचे लोक अ, व्यवस्थित जा नांदावेत यासाठी बाबासाहेबांनी खरं तर काम केलं. मात्र आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर जातीय द्वेषाचं वातावरण दिसतंय. अ, देशभरामध्ये, राज्यातच नाही तर द्वे- देशभरामध्ये देखील ते दिसतंय. अशा परिस्थितीत
त्या आपल्या सर्वांना माहीतच आहे की सध्या ध्रुवीकरण करायचा प्रयत्न चालू आहे शासनाचा आणि त्याच्या आपण होऊ तसं होऊ नये, आपण सगळ्यांना बरोबर घे घेऊन जाणारा आपला पक्षही आहे आणि आपले सगळ्यांचा तसं विचारही आहे.
हं.
तर त्या दृष्टिकोनातून शाहू महाराजांच्या कार्य पाहून, फुलेंचं कार्य कार्य पाहून, बावीस बाबासाहेबांचं कार्य पाहून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
अ, खरं तर महापुरुषांच्या अवमानाचे प्रकार वारंवार घडत आहेत. अमित शहा परवा रायगडावर येऊन गेले. अ, कायदा त्या संदर्भात विशेष करण्याचं नियोजन त्यांचं दिसतंय. कसं बघता तुम्ही याकडे?
नाही, रायगडला जाण्याबद्दल कोणाचं कोणाला बंधन नाही आहे, सगळेच जाऊ शकतात तिथं आणि तिथं नतमस्तक होऊच शकतात, त्याला काही हरकत नाही आहे.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बिंदू चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान विचारवंत होते. या महामानवाच्या विचारांचे अनुकरण करणे आवश्यक आहे. तसंच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वाचनाची आवड निर्माण करावी असं प्रतिपादन देखील त्यांनी यावेळी केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
कार्यक्रमस्थळी माननीय आयुक्त मॅडम उपस्थित आहेत, सीओ साहेब उपस्थित आहेत, आपल्या समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महात्मा फुलेंचा पुतळा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण ही जयंती साजरी करत आहे. या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, याबद्दल आम्ही सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा जो विचार आहे तो विचार आपल्या कृतीमध्ये कसा आणता येईल याचा एक विचार आपण करूया. मी पण एक संकल्प केलेला आहे की बरेच दिवस वाचनासाठी आम्हाला वेळ मिळत नाही, तर वाचनापासून एक जास्तीत जास्त वाचनाला कसा वेळ देता येईल, कारण वाचाल तर वाचाल असं आपण म्हणतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभ्यासाचा जो संदेश आपल्याला दिला, जो अभ्यास करून आपल्याला संविधान दिलं, त्यामुळे एक वाचनाकडे आपण वळण्याचा पण विचार आज रोजी आपण संकल्प करूया. आणि घर घर संविधान एक अभियान शासन राबवणार आहे. आपण आता प्रास्ताविकेचं वाचन केलं, तो सुद्धा एक मोठ्या प्रमाणात प्रशासनामार्फत हे अभियान राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं हे एक सर्वांना विनंती करतो.
kolhapur दूध संघातील ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आणि चेअरमन अरुण डोंगरे म्हणजे शोले चित्रपटातील जय वीरूच्या जोडीसारखी. गोकुळच्या येत्या निवडणुकीतही दोघांतील ही दोस्ती कायम ठेवा अशा शब्दात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आगामी काळातील आघाडीचे संकेत दिले. गोकुळ संघातील ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते.
निवेदक मगाशी म्हणाले की इथं जय विरूची जोडी आहे. जय म्हणजे कोण? आबाजी. विरू म्हणजे कोण? अरुणराव डोंगरे. माझी विनंती एवढीच आहे, त्या जय विरूचं गाव गाणं कुठलं तुम्हाला माहिती आहे की? तोडेंगे दम मगर छोडेंगे नाही साथ. तसं या निवडणुकीत तेवढं करा, एवढी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
रविवारी हॉटेल अयोध्या या ठिकाणी खेळघर परिवाराचा सामुदायिक वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदार चंद्रकांत पाटील आणि अंजली पाटील यांनी लहान मुलांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिला. या प्रसंगी बोलताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी सर्वप्रथम खेळघरच्या लहान मुलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खेळघरच्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार दोनशे पर्यंत पोहोचल्याचा आनंद व्यक्त करत याचे चांगले परिणाम विद्यार्थी आणि पालकांना जाणवत असल्याचं देखील त्यांनी यावेळी नमूद केलं. kolhapurच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या ऐतिहासिक आकर्षक ध्वनियुक्त विद्युत खांबाचा लोकार्पण सोहळा रविवारी संपन्न झाला. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून पर्यटन स्थळ मूलभूत विकास योजनेअंतर्गत श्री अंबाबाई मंदिराभोवती ऐतिहासिक आकर्षक ध्वनियुक्त विद्युत खांब उभारण्यात आला आहे. या विद्युत खांबाचा लोकार्पण सोहळा आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते महाद्वार रोड येथील सजावट कॉर्नर येथे पार पडला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकर्षक रांगोळ्या आणि फुलांच्या पायघड्यांनी सजवलेला मार्ग, ढोल ताशांसह पारंपरिक वाद्यांचा गजर या मंगलमय वातावरणात रविवारी करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या रथोत्सवाने भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं.
दरवर्षी चैत्र महिन्यात होणाऱ्या ज्योतिबाच्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अंबाबाईचा रथोत्सव साजरा केला जातो. या परंपरेनुसार रविवारी मंगलमय वातावरणात करवी निवासिनी आई अंबाबाईचा रथोत्सव संपन्न झाला. करवी निवासिनी आई अंबाबाईच्या रथोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविकांना गेल्या सहा वर्षापासून कोल्हापुरातील फेथ फाउंडेशनच्या वतीनं प्रसादाचं वाटप केलं जातं. याही वर्षी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी कोल्हापुरातील गुजरी येथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रथोत्सवासाठी येणाऱ्या भाविकांना भात प्रसादाचे वाटप करण्यात आलं. सुमारे पाच हजार भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. करवीर निवासिनी आई अंबाबाईची सेवा घडावी या हेतून गेली पाच वर्ष अखंडपणे या प्रसादाचं वाटप आयोजन करण्यात येत असून या पुढील काळात देखील अशा प्रकारे उपक्रम आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी फेथ फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आली आहे. kolhapur जिल्हा सेवानिवृत्त कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि नायब तहसीलदार यांच्या स्नेहसंमेलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा स्नेहसंमेलन मेळावा कोल्हापुरातल्या कळंबा येथील सूर्यकांत मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलन मेळाव्याला कोल्हापुरातील सर्व सेवानिवृत्त कर्मचारी, अधिकारी यांनी हजेरी लावली होती. यावेळी मंडळ अधिकारी डी बी इंगवले यांनी योगासनाचे प्रात्यक्षिके करून सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना योगासनाचं महत्त्व पटवून दिलं. तर जुन्या गाण्यांच्या कार्यक्रमानं या स्नेहसंमेलनात रंगत आणली होती. खूप दिवसांनी अशा पद्धतीच्या स्नेह मेळाव्याला हजेरी लावल्यानं सर्व ज्येष्ठ माजी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडले. यानंतर एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीबाबत माध्यमांना स्पष्टीकरण दिलं. तर संजय राऊतांवर प्रश्न विचारताच एकनाथ शिंदे यांनी उत्तर देणं टाळल्याचं पाहायला मिळालं.
सर, याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. भरत शेठ गोगावले पुन्हा मी एकच सांगतो, केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेब हे आमच्या एन डी एचे आणि Mahayuti चे नेते आहेत. ते काल रायगडवर होते, आज काल मुंबईत कार्यक्रम होते, आज देखील मुंबईमध्ये होते. त्यांची सदिच्छा भेट घेणं याच्यामध्ये काय राजकारण काय, याच्यामध्ये कुठलंही राजकीय विषयच असला पाहिजे असं काही नाही आहे. त्यामुळे सदिच्छा भेट आहे. सदिच्छा भेटीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये काही विकासाची कामं सुरू आहेत, प्रकल्प सुरू आहेत, केंद्र आम्हाला मदत करते. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आपल्या सरकारच्या मागे उभे आहेत, गृहमंत्री उभे आहेत. त्यामुळे हे काही असं विशेष काय तुम्हाला वाटण्याची म्हणजे कुणालाही आवश्यकता नाही.
पण असं आहे का सर की तुमच्यामध्ये तुमच्यात आणि भाजपमध्ये काही धुसफूस आहे, त्या धुसफुसीबद्दल तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली, मध्यंतरी काही प्रकल्पांवर स्टे आला किंवा काही प्रकल्पांवर चौकशी लागली, त्याबद्दलची काही नाराजी आपण व्यक्त केली आहे का काल आणि आज या दोन दिवसात?
आता कालच मी बातम्यांमध्ये ऐकलं की मी असं म्हणालो, मग अमित भाई असं म्हणाले, हे तुम्हीच सगळं चालवताय.
संजय राऊत म्हणताय काल अमित शहा
संजय राऊत, तुमचे प्रश्न संपले? तुमचे प्रश्न संपले का? आमचे आमचे प्रवक्ते आमचे प्रवक प्रवक्ते बोल. कोण संजय राऊत आहे?
आदित्य ठाकरे यांनी वरळी मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमाला हजेरी लावली. आदित्य ठाकरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. तसेच ड्रम वादनाचा आनंद देखील आदित्य ठाकरे यांनी यावेळी लुटला. सध्या आदित्य ठाकरे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.